भारताबाहेरील एका देशामध्ये एक श्रीमंत महिला राहत होती आणि ती एकटीच राहत होती. आणि त्या श्रीमंत महिलेच्या बंगल्याच्या बाजूला काही 200 ते 250 कामगार राहत होते. 200 ते 250 कामगार ते त्या महिलेच्या घराच्या बाजूला राहत होते. म्हणजे थोडंसं थोड्याशा दूर अंतरावर ते कामगार राहत होते. आणि एके दिवशी त्या महिलेने त्या सगळ्या कामगारांना तिच्या घरी बिर्याणी खाण्यासाठी बोलवलं आणि त्यांना दावत दिली. आणि ही लोकं काय बिर्याणी मिळणार म्हणून त्या आशेपोटी ती महिलेच्या घरी गेली. मस्त चापून त्यांनी बिर्याणी खाल्ली, आस्वाद घेतला आणि घरी परतली. आणि त्यानंतर काही दिवसांनी त्यांना असं समजलं की आपण जी काही दिवसापूर्वी बिर्याणी खाल्ली होती त्या महिलेकडे, तेही बकऱ्याची किंवा कोंबडीची नसून एका माणसाची होती. तेव्हा त्या विचाराने त्यांची पूर्ण हालत खराब झाली होती. आणि तो सीन त्यांना आठवून, तो विचार करून त्यांना उलटी येत होती. नमस्कार, आजच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, ही घटना एक सत्य घटनेवर आधारित आहे. म्हणजे पूर्ण स्टोरी काय आहे ते आपण समजून घेऊया. एक मुलगा असतो अमन नावाचा. त्याच्या कुटुंबामध्ये अमन, त्याचा छोटा भाऊ आणि त्याचे वडील असे तिघेजण राहत असतात. आणि ती श्रीमंत महिला असते हसीना, ती एकटीच राहत असते. ती मोठी उद्योजिका असते, त्याच्याकडे भरपूर पैसा असतो. आणि ह्या अमन हसीनाकडे कामाला असतो ड्रायव्हर म्हणून. आणि अमन काय तरुण होता, हँडसम होता आणि हसीना थोडी त्याच्यापेक्षा मोठी होती. मग अमनचं आणि हसीनाचं अफेअर सुरू होतं. अमनचं आणि हसीनाचं अफेअर सुरू होतं. दोघी कामाव्यतिरिक्त देखील भेटू लागतात, बाहेर फिरू लागतात, डेटिंग वगैरे त्यांचं चालू होतं. आणि हे अमनच्या धाकट्या भावाला हे सगळं माहीत असतं की आपल्या भावाचं या महिलेसोबत अफेअर आहे ते. अमन जो असतो तो काय करत असतो की हसीनासोबत पण त्याचं अफेअर असतं आणि बाहेर पण एका मुलगीसोबत त्याचा अफेअर असतं. तो हसीनासोबत फक्त पैशासाठी राहत होता. हसीना खूप श्रीमंत होती, त्यामुळे तिच्या पैशावर त्याचा डोळा होता आणि तिच्यासोबत तो प्रेमाचं नाटक करून तिच्याकडून पैसे वसूल करत होता, पैसे लुबाडत होता. आणि हसीनाला जेव्हा समजलं की हा अमन आपल्याला धोका देतो आणि आपल्या व्यतिरिक्त त्याचं बाहेर दुसरीकडे अफेअर सुरू आहे, तेव्हा तिचं डोकं फिरतं आणि ती विचार करते आता याचा आपण गेम करायचा. आणि एके दिवशी ती अमनला फोन करते आणि आपल्या बंगल्यावरती बोलवते. अमन पण लगेच जातो. त्याला काय पुढे काय होणार याची कल्पना नसते. अमन घरी जातो आणि हसीनाने आधीच सरबत तयार करून ठेवलेलं असतं आणि त्यामध्ये नशिली दवा, गुंगीचं औषध तिनं मिक्स केलेलं असतं आणि तो सरबत तो अमन पितो आणि तो त्याला गुंगी येते आणि मग हसीना त्याचा खून करते. आणि खून केल्यानंतर ती विचार करते की आता एवढ्या मोठ्या बॉडीचं आपण करायचं काय, ही जर बाहेर कुठे जर टाकू शकत नाही, बाहेर जर टाकली तर कोणी कोणी जर बघितलं तर मी पोलीस तपासामध्ये गावू शकते, त्यामुळे बाहेर तर टाकू शकत नाही, मग ह्याचं करायचं काय असं तिच्या डोक्यात विचार सुरू असतो. बाजारात जाते आणि एक मोठा मिक्सर ग्राइंडर घेऊन येते, हत्यारा पण घेऊन येते. आणि ती काय करते, ती अमनच्या बॉडीचे छोटे छोटे तुकडे करते आणि त्याची बिर्याणी बनवते. ती मिक्सर ग्राइंडरमध्ये घालून त्यात बॉडीचे तुकडे तुकडे करते आणि विचार करते की आपण ह्याची बिर्याणी बनवूया आणि जे आपले शेजारी ते कामगार आहेत 200 ते 250 त्यांना बोलवून त्यांना ती खाऊ घाले. मग ती त्यांना बोलवते आणि ती खाऊ घालते. मग अमनचा तपास कसा लागला हे आपण आता बघूया. 1-2 दिवस झालं अमन काय त्याच्या घरी पोचलेला नसतो, त्यामुळे त्याच्या घरचे चिंतेत पडतात. आणि अमनचे वडील त्याच्या भावाला विचारतात की अरे तुझा भाऊ 2 दिवस झालं कुठे आला नाही घरी, फोन पण लागत नाही, तो कुठे गेला तुला काय माहिती आहे का? मग त्याच्या छोट्या भावाला माहीत असतं की ह्याचा हसीनासोबत अफेअर आहे. त्यामुळे तो म्हणतो मी जरा चौकशी करून येतो बाहेर, मित्रांकडे वगैरे आहे का बघून येतो. त्यामुळे तो हसीनाकडे जातो आणि तिला विचारतो की माझा भाऊ कुठे आहे, तो इथं आला होता का? तेव्हा ती सांगते की मला काय माहीत नाही, तो इथं 2 दिवस आलाच नाही. आणि हसण्याने काय केलं असतं, अमनच्या मोबाईलमधले सिम कार्ड वगैरे काढून सगळं फेकून दिलेलं असतं, त्यामुळे त्याच्यासोबत काही कॉन्टॅक्ट होऊ शकत नसतं. आणि ती गंडवते की अमन इथं आलाच नव्हता आणि मी पण त्याला 2 दिवसापासून फोन करायलो, खरं माझा पण फोन लागून झाला आहे, त्यामुळे तूच मला सांगतो कुठं आहे ते. मग त्यानंतर अमनच्या भावाचं त्या मोठ्या मिक्सरवरती लक्ष जातं, ग्राइंडरवरती. आणि तो म्हणतो की हा एवढा मोठा ग्राइंडर तू का आणला आहेस? तर ती म्हणते की काय नाही, मला खूप मोठ्या प्रमाणात मसाला तयार करायचा होता आणि लोकांना दावत द्यायची होती, त्यामुळे हा मी मोठा ग्राइंडर आणला आहे. आणि तो बघूया तर म्हणून तो पुढे जातो आणि तो असं त्याचं पातं फिरवतो, असं पातं फिरवतो आणि त्यामध्ये त्याला एक दाताचा तुकडा दिसतो. आणि मग त्याला समजतं की ह्यात काहीतरी गडबड आहे. त्या दाताच्या तुकड्यावरून त्याला समजतं की ह्यात काहीतरी गडबड असू शकते. आणि त्यामुळे तो काय करतो, तो विचारतो की हे नेमकं काय आहे, हा काय प्रकार आहे. तर तिचा चेहरा बघून त्याला समजतं की ह्यात काहीतरी गडबड आहे. आणि तो जाऊन पोलिसांना सगळं सांगतो आणि पोलीस येऊन तपास करतात. तर तेव्हा ती सगळं खरं सांगते की मी याचा असा असा खून केला आहे आणि त्याची मी बिर्याणी करून ह्या लोकांना घातली होती. त्यावर जेव्हा त्या लोकांना समजतं तेव्हा त्यांची हालत पूर्ण खराब होते. लोक विचार करू लागतात की काश आपण तेव्हा जेवायला गेलो नसतो तर. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारची व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.